तुम्ही पण जा ना, तुम्ही पण जा ना, बरोबर, तुम्ही पण जा ना.
मी सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंड अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करीन. मी ही शपथ घेतो शपथ आपल्या देशाची एकता टिकून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यांमुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद.
अ, आज रन फॉर युनिटी या उपक्रमाच्या अंतर्गत खऱ्या अर्थानं भारताचे लोहपुरुष, भारतीय स्वातंत्र्याचे अ, पहिले उपपंतप्रधान, गृहमंत्री आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं नाशिक ग्रामीण परिक्षेत्राचे आय जी आदरणीय कराळे साहेब यांच्या स्वयंप्रेरणेने खऱ्या अर्थानं हा रन फॉर युनिटी म्हणजे सर्वांना एकत्र करून खऱ्या अर्थानं म्हणजे भा- भारतीय स्वातंत्र्याची जी मोठ आहे ती सर्व मोठ खऱ्या अर्थानं एकत्रीकरणाची मोठ आहे ही आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांनी या ठिकाणी घातली होती. आणि म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ खऱ्या अर्थानं त्यांना प्रेरणा, त्यांना या ठिकाणी आदरांजली म्हणून आज खऱ्या अर्थानं हा रन फॉर युनिटी हा जो उपक्रम आहे हा स्तुत्य आहे. त्यानिमित्ताने अनेक खेळाडू या ठिकाणी आमच्या वणीमध्ये या ठिकाणी जमलेले आहेत आणि चांगल्या प्रकारचा उत्साह आहे. आमच्या वणी पोलीस ठाण्याच्या ए पी आय आदरणीय जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न होत आहेत. त्याचा खऱ्या अर्थानं आम्हाला वणीकरांना आनंद आहे.
Run for unity Sardar Vallabhbhai Patel यांच्या जयंतीनिमित्ताने नाशिक पोलीस प्रशासनाच्या यांच्या सगळ्या आयुक्त आयुक्त व ग्रामीण आयुक्त यांनी जो रन फॉर युनिटी हा अ, सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आणि एक मानसिकता व शारीरिकता मुलांमध्ये किंवा माणसांमध्ये तयार करण्याचं काम या प्रशासनानं केलेलं आहे. या युनिटीमुळे सर्वांनी एकत्र येऊन या रन फॉर युनिटीचा आनंद घेतला. मी पोलीस प्रशासनाचे तसेच शासनाचे आभार मानतो व हा कार्यक्रम सुंदररित्या इथे चांगला पार पडला.
विलास आबाकड.
रन फॉर युनिटी हा उपक्रम आज आपल्या या वणी शहरामध्ये पोलीस स्टेशनने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या रन फॉर युनिटीसाठी या ठिकाणी वणी वणी परिसरातील आणि वणी पोलीस स्टेशनचा स्टॉफ सर्वांनी सहभाग घेतला आणि एक चांगलं उपक्रम राबवण्याचं काम या ठिकाणी आज साजरं केले जातं आहे. मी वणी ग्रामपालिकेतर्फे या आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताई रेडी.
आज रोजी वनी पोलीस स्टेशनच्या तर्फे रन फॉर युनिटी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय एकता दिन निमित्त देशातील एकात्मता, सामाजिक बांधिलकी आणि शौर्याचे प्रतीक असलेल्या या उपक्रमाचे आयोजन माननीय श्री दत्तात्रय कराळे साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक सो नाशिक परिक्षेत्र, माननीय श्री बाळासाहेब पाटील साहेब, अधीक्षक सो नाशिक ग्रामीण, माननीय श्री आदित्य मिरखेलकर साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सो नाशिक ग्रामीण व माननीय श्री किरणकुमार सूर्यवंशी साहेब, उपविभागीय अधिकारी कळवण विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार आजच्या र रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या रन फॉर युनिटीकरता सर्वांनी सहभाग नोंदवलेला आहे. तरी सर्वांचे धन्यवाद मानते. सोबत.